कोपरगाव शहरातील Shri Sadguru Gangagiriji Maharaj Science Gautam Arts and Sanjeevani Commerce College महिला कल्याण व स्त्री सबलीकरण विभागाच्या वतीने जागतिक महिला दिन कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार स्नेहलता कोल्हे तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट पूनम गुजराती, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा गायकवाड हे उपस्थित होते. यावेळी शिक्षण क्षेत्रात सातत्यानं कार्यरत राहिलेले स्वर्गीय शंकररावजी कोल्हे व स्वर्गीय शंकरराव काळे यांना विनम्र अभिवादन करण्यात आलंय. यावेळी ताराबाई पवार यांनी पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या दोन युवकांना वाचवले. त्यांच्या या शौर्याबद्दल आणि सारेगमप लिटल चॅम्प्स 2023 विजेती गौरी पगारे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. तसेच महाविद्यालयात जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोग्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन देखील यावेळी संपन्न झालंय. सदर सप्ताह निमित्तानं डॉक्टर सुजित सोनवणे, डॉक्टर मंजुषाताई वाकचौरे, डॉक्टर वैष्णवी आव्हाड यांचं आरोग्यविषयक मार्गदर्शन लाभणार आहे. दरम्यान सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत SSGM कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांनी केलं, तर सूत्रसंचालन डॉक्टर सीमा दाभाडे तर आभार डॉक्टर उज्ज्वला भोर यांनी मानले. यावेळी गौरी पगारे हिच्या मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या गीतानं उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. याप्रसंगी SSGM कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा सौ वैशाली आढाव, सर्व आजी माजी नगरसेविका प्राध्यापक Sanjay Shinde, doctor Arjun Bhagwat, doctor Babasaheb Shendge, doctor Mohan Sangle, doctor Vaishali Supekar, महिला कल्याण व स्त्री सबलीकरण महाविद्यालय विकास समितीचे सर्व सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या पुरस्कार ती आपल्या पुरस्कार ज्यांना मिळाला त्या श्री सन्मान नारी सन्मान पुरस्कार त्या ताईबाई पवार आणि गौरीताई. ही गौरी अगदी 10 वर्षाची, 10वीला आहे, 10 वर्षाची, 10वीला आता आहे, पण सारेगम लिटिल चॅम्प्समध्ये ती गेली. तिची आई समोर बसलेली आहे. ती अगदी शेतात निंदायचं काम करते, भांडे घासायचं काम करते, पण मुलीला तिने घडवलं, त्यामुळे तिचंही नक्कीच आज या महिला दिनी मी कौतुक करते. आणि ताईबाई आणि छबूभाऊ, ताईबाईंना तर ABP माझाचा सुद्धा नारी शक्ती पुरस्कार मिळाला. मुलींना तुमचं लक्ष नव्हतं, मगाशी तो पुरस्कार का दिला कुणाला सांगता येईल का? ताईबाईंनी काय कर्तृत्व केले, काय काम त्यांच्या हातून धाडसी का कर्तृत्व त्यांनी काय केलं ते तरी लक्ष होतं का? बऱ्याच जणींचं लक्षच नव्हतं.
ताईबाईंना पुरस्कार का दिला? तर मंजूरच्या नदी पात्रात 3 सख्खे भाऊ बुडून चाललेले होते आणि ताईबाई तिथं शेळ्या चारत होत्या. त्यांचं लक्ष गेलं, हे मुलं बुडतायत, आणि त्या धावत पळत गेल्या, स्वतःच्या अंगावरची साडी काढली आणि ती साडी मुलांकडे नदीत फेकली आणि त्याच्यातले 2 जीव सख्ख्या भावांचे त्यांना वाचवता आले. अशी ही हिरकणी, अशी ही स्त्री शक्ती, अशी ही नारी शक्ती आहे. आणि मी जेव्हा ताईबाईंना भेटायला गेले तेव्हा अतिशय असं छोटंसं झोपडं, पाचटाची कोपी, समोर बाज, त्या बाजेवर मी बसले. छबू भाऊ तिथं होते. ताईबाईंना त्यांनी साथ दिली मुलं वाचवण्यासाठी. आणि त्या ताईबाई माझ्या गळ्यात धाय मोकळून गळ्यात पडून रडल्या, का तर मला तिसरा जीव का वाचवता आला नाही? 2 लेकरं मी वाचवले, त्यांच्या पोटातलं मी पाणी काढलं, पालथं केलं त्यांना, त्याच्यानंतर मी नदी काठाने पळत पळत सुटले. का तर मला कुठं डोकं जरी वर दिसलं तर मी पुन्हा नदीत उडी घेऊन त्या तिसऱ्या भावाला सुद्धा वाचवेन. याला म्हणता स्त्रीचा समर्पण भाव, स्वतःचा जीव धोक्यात घालून. तेव्हा ताईबाई आपल्यापेक्षा खूप मोठ्या आहेत असं मला वाटून गेलं. त्यांना भेटल्यावर आपण फार छोटे आहोत ताईबाई पुढे. तर अशी ही स्त्री शक्ती आहे. म्हणून निश्चित जिद्द, चिकाटी, धाडस सर्व गुण आपल्यात आहे, फक्त स्वतःला आपल्याला ओळखायचं आहे. म्हणून एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशाच्या राष्ट्रपती एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू आहेत. त्याचबरोबर सलग तिसऱ्यांदा आपल्या अर्थमंत्री ह्या निर्मला सीतारामन आहेत. म्हणजे अर्थ खातं सांभाळण्याची ताकद एका महिलेत आहे. त्याचबरोबर संरक्षण मंत्री होऊन गेल्या, देशाच्या मुख्यमंत्री वेगवेगळ्या राज्याच्या महिला होऊन गेल्या. म्हणजे कुठलंही असं क्षेत्र नाही, राज्यपाल असतील, म्हणजे राजकीय क्षेत्रात देश चालवण्यामध्ये जे जे काही निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. हे झालं राजकीय क्षेत्राचं. सामाजिक क्षेत्रात तर खूप मोठं योगदान आहे, इतिहासातही योगदान आहे. आपल्याला माहिती आहे शिवबांना जिजाऊंनी घडवलेलं आहे. आणि राणी लक्ष्मीबाई असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, ह्या सगळ्यांचे चरित्र मुलींना वाचून बघा तुम्ही, प्रेरणादायी प्रवास आहे. देश प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. ज्या देशात विकासाच्या प्रक्रियेमध्ये महिलांचा सहभाग आहे ते देश प्रगतीपथावर आहे. कारण एक मल्टीटास्किंग रोल महिला करू शकतात. एकाच वेळी पोळ्या लाटत असताना दाराची बेल वाजवली तर ती जाते, मोबाईल फोन आला तर ती फोन घेऊ शकते, मुलगा रडत असला तर त्याला त्याच्याकडे लक्ष देऊ शकते, कोणी पाहुणे आले की ती मॅनेजमेंट स्किल सुद्धा तिच्यामध्ये आहे. आपल्याला ओळखा, आपण रडत बसण्यापेक्षा, कुडत बसण्यापेक्षा लढायला शिकलं पाहिजे. संकट कोणाला नाही, तुम्ही ताईबाईला विचारा तिचं जीवन काय आहे, तिच्या घरीच जाऊ नये मी तर म्हणते, शेळ्या वळते ताईबाई. संकट कोणाला कमी आहे? त्यावेळेस तर शिक्षणही नव्हतं त्यांना, पण आज तिला पुरस्कार मिळाला. म्हणजे तिच्यात जे काही जास्त गुण असतील तिला त्यांनी त्या गुणाला बाहेर काढलं आणि त्याच्याने तिने स्वतःला सिद्ध केलं आणि समाजात एक ओळख निर्माण झाली. आणि पूर्वी मला आठवतं 25-30 वर्षापासून मी वुमन एम्पॉवरमेंटचं काम करते, त्यावेळी तर परिस्थिती अतिशय खराब होती. माझ्याबरोबर इथे काम करणाऱ्या माझ्या महिला बचत गटाच्या सहकारी आहेत. महिला बचत गट आम्ही निर्माण केले की आर्थिकदृष्ट्या जर स्त्री सक्षम झाली, मुलगी तिच्या हातात चार पैसे आले तर निश्चित ती सर्वार्थाने ताकदीची होते. आणि म्हणून मुलींना तुम्हाला शिक्षणाची संधी आहे. आमचा काळ थोडा असा होता की पटकन लग्न करून टाका आणि मोकळं व्हा, पण आज परिस्थिती बदलली. तुम्हाला सर्व क्षेत्रात कोणत्याही विषयाचं शिक्षण तुम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ शकता, स्वतःच्या पायावर तुम्ही उभ्या राहू शकता. मी एक सुधामूर्तींचं तुम्हाला सहज एक वाचून दाखवते, मला आवडलेलं. बऱ्याच स्त्रियांना शारीरिक सौंदर्याचा न्यूनगंड असलेला मी समाजात वावरत असताना माझ्या निरीक्षणात येतो. म्हणजे मला असं वाटतं मी फक्त सुंदरच असली पाहिजे का? मला सांगा बरं, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती का झाल्या? खूपच सुंदर होत्या म्हणून झाल्या का हो? त्यांच्या विद्वत्तेची सौंदर्य आहे. त्याचबरोबर तुमच्या संरक्षण मंत्री आहेत. म्हणजे सौंदर्याच्याच गुंत्यात अडकायचं का आपण? तर म्हणून इथं मला म्हणायचंय, बऱ्याच स्त्रियांना शारीरिक सौंदर्याचा न्यूनगंड असतो. मी समाजात वावरत असताना माझ्या निरीक्षणात येतो. पण खरं सांगू मैत्रिणींनो, कुणाला काय आवडेल किंवा पुरुषांना काय आवडेल याचा विचार करून स्वतःला घडवू नका. त्यांच्या नजरेतून स्वतःचं सौंदर्य तोलणं म्हणजे स्वतःमधील स्त्रीत्वाचं अधपतन करून घेणं असं मी म्हणते. कोणीतरीच मला छान म्हटलं म्हणजेच मी छान आहे का? तर नाही. सकाळी उठून सडा संमार्जन झाल्यावर स्वतःच्या हाताने काढलेली रेशीम रेषांची रेखीव रांगोळी पाहिलीत ना तर तुम्हाला तुमच्या बोटातील सौंदर्य कळेल. स्वच्छ सुंदर आवरलेला स्वच्छ स्वयंपाकघर तुम्हाला तुमच्या गृहिणीपणाचं सौंदर्य सांगेल. तुम्ही शिक्षिका असाल तर तुमच्या सौंदर्य फळ्यावर नीटपणे लिहिलेल्या अक्षरात असेल. विषयाचं आकलन झाल्यावर दिसणारे विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे ही तुमची सुंदरता आहे. सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य नटण्यात नाही, विचारांमध्ये आहे. सौंदर्य भपक्यात नाही, साधेपणात आहे. सौंदर्य बाहेर कशात नाही तर मनात आहे. आपण करत असलेलं प्रत्येक काम म्हणजे सौंदर्याचं सादरीकरण आहे. आपल्याला आपल्या कृतीतून सौंदर्याची निर्मिती करता आली पाहिजे. प्रेमानं बोलणं म्हणजे सुद्धा सुंदरता आहे. आपलं मत योग्य रीतीने व्यक्त करता येणं म्हणजे सुद्धा सुंदरता आहे. नको असलेल्या गोष्टींना ठामपणे नकार देता येण्याची हिंमत म्हणजे सुद्धा सुंदरता आहे. दुसऱ्याला समजून घेणं म्हणजे सुद्धा सुंदरता आहे. आपल्या वर्तनातून, विचारांमधून आपलं सौंदर्य बाहेर आलं पाहिजे. हाती आलेला प्रत्येक क्षण रसरशीतपणे जगण्यात सुद्धा सुंदरता आहे.
आपण करीत असलेल्या कामात कौशल्य प्राप्त झालं की आपोआपच आत्मविश्वास वाढतो, आत्मसन्मानाची जाणीव होते. अशी आत्मविश्वासानं जगणारी स्त्री आपोआपच सुंदर दिसते. हा माझा स्वानुभव आहे. मला ताईबाई खूप सुंदर दिसते, कारण तिच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे आणि ती आत्मनिर्भर स्त्री आहे. इंदिरा गांधीचं सौंदर्य कणकर निर्णय क्षमतेत होतं, मेरी कोमचं सौंदर्य तिच्या ठोशात होतं आणि बहिणाबाईचं सौंदर्य त्यांच्या असामान्य प्रतिभेत होतं. लता दिदींचं सौंदर्य त्यांच्या अप्रतिम अशा दैवी आवाजात आहे. वेळ प्रसंगी या सर्व जणींची आठवणच आपलं जगणं सुंदर करायला मदत करेल. आपण जशा जन्माला आलो आहोत तशा सुंदरच आहोत. ही खुणगाठ मनाशी बांधून टाकली की सौंदर्याकरता दुसऱ्या कुणाच्या पावतीची आपल्याला गरज पडत नाही. अवघं विश्व आपल्याला सुंदर भासतं असं या निमित्ताने मला सांगायचं आहे. प्रत्येक स्त्रीला वाटतं मी काहीतरी ठीक आहे, टापटीप राहिलंच पाहिजे, स्त्रियांना छान राहावं वाटतं आणि स्त्रिया आहेत म्हणून मी तर म्हणते, मी एखाद्या लग्नाला गेले की मला छान वाटतं की एक असा रंगीबेरंगी भाग इकडे बसलेला दिसतो, इकडे पांढरे शुभ्र कपड्यामध्ये पुरुष माणसं दिसतात. मी म्हणते यांच्यामुळे या लग्नाला शोभा आली. तर छान दिसणं, छान राहणं हे आपल्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहे. पण म्हणून माझं मी अशीच पाहिजे होते म्हणजे मी भारी दिसले असते, अजिबात नाही. तुम्ही जे काम करता, जे ताकदीने करता, आत्मविश्वासाने करता, हिमतीने करता आणि जेवढा तुमच्यात जास्त आत्मविश्वास तेवढा तुम्ही खूप सुंदर आहात. त्याच्यामुळे गोरेपणा, काळेपणा, केस मोठे छोटे ह्या सौंदर्याच्या भानगडीत पडूच नका असं मला तुम्हाला सांगायचंय. आणि म्हणून आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मला आज तुमच्याशी संवाद साधता आला की मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य दोन्ही आपल्यासाठी गरजेचं आहे.
कुठे निघाल्या तर पर्समध्ये कंगवा, पावडरचा डबा, लिपस्टिक हे आहे का याचं निरीक्षण करतात. म्हणून मला असं वाटतं की त्या कंगव्यापेक्षा एक 100 रुपयाचा बाजारात चाकू मिळतो, तो चाकू पावडरच्या डब्याची साईज वेगळी असते, मिरची पावडरच्या डब्याची साईज वेगळी असते.